आज आपण अगदी खुसखुशीत आणि सॉफ्ट अशी ही बीटाची बर्फी किंवा बीटाची वडी करणार आहोत. बीट किती महत्त्वाचं आहे, त्याचे काय फायदा आहे हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. नेहमी बीट खाल्ला जात नाही किंवा सॅलडमध्येच खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर ही बीटाची बर्फी एकदा नक्की करून बघा. आणि यामध्ये आपण अजिबात साखर वगैरे पण घातलेली नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही करूच शकता. याऐवजी आपण काय घातलेलं आहे हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आता आपले सण समारंभ सुरू झालेले आहे आणि आता गौरी गणपती येणार आहे, तर गौरीमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ केले जातात जे समोर देवीच्या समोर तिथे ठेवले जातात. तर या पदार्थांमध्ये तुम्ही या बीटाच्या वडीचा समावेश करू शकता, कारण इतकी अप्रतिम होते आणि दिसायला तर सुंदर दिसते. चला तर आजच्या आपल्या या अगदी चविष्ट आणि छान दिसणाऱ्या या बीटाच्या वडीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल, Mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी मोठ्या साईजचे हे दोन बीट घेतलेले आहे. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण याला भरपूर माती लागलेली असते. हे स्वच्छ धुवून याचे साल काढून घेतलेले आहे आणि आता याला आपल्याला किसून घ्यायचंय. हे जे बाजूचं आपण कट करून घेतलेलं होतं ना, ते ऑलरेडी आपण स्वच्छ धुतलेलंच आहे. तर आता हा जो बीट आहे याच्याने इतकं छान पिगमेंटेशन होतं ना, तर म्हणूनच इथे मी जरा चेहऱ्याला पण लावून घेतलं, म्हणजे छान ब्लश होईल चेहरा. आणि तुम्ही याला लिपस्टिक सारखा पण उपयोग करू शकता. जर तुमच्याकडे लिपस्टिक वगैरे नसेल आणि थोडेसे गुलाबी ओठ करायचे असेल ना, तर मग हे लावून घ्यायचं, मस्त छान असे गुलाबी ओठ होतात. तर हे बघा, मस्त गालाला पण छान मी लावून घेतलं आणि छान गुलाबी गुलाबी दिसत आहे. आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण साल काढून घेतलं होतं आणि आता हे बीट छान किसून घेऊ. तर आपण जसा गाजर किसतो ना, त्याच पद्धतीने हा किसून घ्यायचा आहे. खूप जाड ठेवायचं नाही किंवा खूप जाड किसणीने किसायचं नाही किंवा खूप पातळ किसणीने किसायचं नाही. जसं मीडियम आपण किसतो किंवा मीडियम जी किसणी असते ना आपल्याकडे, त्याच्याने हा किसून घ्यायचा. तर हे बघा, आपलं हे बीट छान किसून झालेलं आहे. आता याला मोजून घेऊ, म्हणजे याचप्रमाणे आपल्याला जे काही गोड घालायचं आहे तर ते घालू शकतो. तर इथे मी हे मोजून घेतल्यानंतर दोन कप आहे, ज्याने मी मोजत आहे ना तो अर्धा कपाचा मेजरमेंट आहे, तर त्याने चार कप घेतले आहे. तर आपले हे किसलेलं बीट दोन कप झालं. आता एक कढई घेतली किंवा एक पॅन घेतला, नॉनस्टिक पॅन घ्या म्हणजे चिटकणार नाही. यामध्ये फक्त दोन टेबलस्पून इतकं तूप घालायचं आहे. तूप अगदी थोडं लागणार आहे, जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर आपली वडी सेट होणार नाही. तर इथे दोन टेबलस्पून तूप घालून तूप थोडं गरम झालं की आता यामध्ये हे किसलेलं बीट घालू आणि याचं पूर्ण पाणी आटतपर्यंत याला भाजून घेऊ.
इथे हा बीट भाजून सात ते आठ मिनिटं झालेले आहे. यातलं पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये गूळ घालू. तर इथे साखर पण घालू शकता, पण मी इथे साखरेच्या ऐवजी गूळ घातलेला आहे. तेवढंच हेल्दी, कारण आपण बीट खातो आहे, बीटाची वडी करतोय, हेल्दी म्हणतोय, तर मग त्याच्यासोबतच्या वस्तू पण थोड्याशा हेल्दीच घालूया. गूळ घालूया आणि गूळ मी इथे थ्री फोर्थ कप इतका घातलेला आहे. बीट पण गोड असतं आणि त्यानंतर यामध्ये भरपूर साखर किंवा भरपूर गूळ घालायची गरज पडत नाही. तर मी इथे थ्री फोर्थ कप घातलं आणि आता हे गूळ पण छान असं मेल्ट होतपर्यंत आणि चांगला याचा गोळा होतपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचा आहे. गूळ घालून आपण छान गूळ वितळतपर्यंत आणि त्यानंतर हा थोडासा असा गोळा होतपर्यंत आपण हे भाजून घेतलं. आता यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून इतकं दुधावरची साय घालत आहे. इथे मी तुम्हाला सजेस्ट करेल की दुधावरची साय घालण्यापेक्षा थोडासा खवा यामध्ये घाला. खव्याने काय होईल, ही जी बर्फी आहे ती सेट व्हायला मदत होईल. तर आता आपण खवा न घालता किंवा घरात असलेल्या साहित्यापासून ही बर्फी तयार करणार आहोत. तर इथे साय घालून मी पाच ते सहा मिनिटं परत त्याला छान भाजून घेतलं आणि आता थोडासा चेक करून घेऊ की आपली ही वडी होणार की नाही. तर हे बघा, असं प्लेटला प्लेटला मी लावून घेतलं आणि थोडं थंड करून घेतलं. आता याला असं इझिली काढलं ना की हे निघतंय आणि याचा गोळा असा तयार करून घेतला तर गोळा पण व्यवस्थित तयार होतो. असं थोडं चिकट आणि असं राहतं, म्हणजे जर आपली ही बर्फी आपण तयार करू ना, जर अशीच बर्फी ही तयार केली तर थोडीशी ही चिकट होऊ शकते, म्हणून आपण यामध्ये पाव कप इतकं मिल्क पावडर घालणार आहोत. जर तुम्ही खवा घालत असाल तर मिल्क पावडर घालायची गरज नाहीये, पण जर खवा घालत नसाल तर मग पाव कप इतकं आपल्याला इथे मिल्क पावडर घालायचं आहे. तर आता हे मिल्क पावडर घालून आपण परत दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेतलं आणि सुरुवातीपासून आतापर्यंत आपल्याला अर्धा तास लागलेला आहे. तर अर्धा तास म्हणजे अर्धा तासामध्ये आपली ही वडी तयार होते. आता आपल्याला सगळ्यात शेवटी ड्रायफ्रुट्स घालायचे आहे. तर थोडे काजू आणि बदाम मी अगदी बारीक करून घेतले, ते यामध्ये घातले. थोडीशी वेलची आपण यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. तर आपलं आता हे वडीचं म्हणजे वडी सेट करायला एकदम रेडी आहे. आणि आता मी एका ट्रेला थोडंसं खाली तूप लावून घेतलं आणि हे आपल्या बीटाच्या वडीचं हे जे मिश्रण आहे ते यामध्ये घालू, छान पसरवून घेऊ आणि याला सेट करायला ठेवू. तर एक एक ते दोन तास याला लागणार आहे, कारण पूर्ण थंड झाल्याशिवाय याला अजिबात कट करायचं नाही. तर इथे दोन ते तीन तास झालेला आहे. तेवढ्या वेळामध्ये मी माझी दुसरी रेसिपी करून घेतली आणि हे बघा, हे छान थंड झालेलं आहे. वरून मी काजू लावून घेतला होता आणि थोडासा ना याला मार्क करून घेतले, म्हणजे कट करून घेतलं, म्हणजे जेव्हा आपण हे एकदम थंड होईल तेव्हा कदाचित त्याला कट होणार नाही म्हणून मी थोडेसे मार्क करून घेतले आणि मग पूर्ण थंड होऊ दिलं. तर हे बघा, आपली ही बर्फी छान तयार झालेली आहे आणि छान इझिली निघत आहे. तर अशीच आपली ही बीटाची बर्फी तयार होते. खूप सुंदर लागते, खूप अप्रतिम लागते आणि दिसायला सुंदर दिसते, कारण बीटाचा पूर्ण रंग यामध्ये आलेला असतो आणि हेल्दी तर आहेच, कारण बीट वापरलेला आहे. आणि म्हणूनच आपण इथे साखर वगैरे वापरली नाहीये, गुळाचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही खवा घालू शकता किंवा खवाच्या ऐवजी मिल्क पावडर घालू शकता, जसं मी रेसिपी करता करता सांगितलं आहे. तर इथे या छोट्या छोट्या ज्या टिप्स मी सांगितल्या आहेत त्या म्हणजे फॉलो करून जर तुम्ही ही बीटाची बर्फी तयार केली ना तर इतकी अप्रतिम होणार आणि अजिबात चुकण्याचा प्रश्नच येत नाही. आणि अजून एक मी इथे महत्त्वाची टिप सांगू इच्छिते. जर तुम्हाला असं वाटत असेल की अजूनच हे ओलं आहे आणि चिक्की चिक्की अशी लागत असेल ही बर्फी, तर तुम्ही यामध्ये थोडंसं खोबरं किस घाला किंवा डेसिकेटेड कोकोनट असताना ते यामध्ये पाव कप घाला आणि छान मिक्स करा. काही भाजायची वगैरे गरज नाही, फक्त घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर त्याने पण याला एक टेक्स्चर छान येईल आणि थोडीशी अशी कडक तयार होईल. तर इथे या महत्त्वाच्या टिप्स मी सांगितल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवा. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.